मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज.
अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आज आमच्या हॉटेल दहा दहा मध्ये अ, जेवण केलात.
हं.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली एकदा आमच्या मित्रांना सांगा.
आम्ही आज, नमस्कार, मी वैभव जोशी. आज आम्ही सोबतीचा करार हा कार्यक्रम करण्यासाठी अ, आंबेजोगाईला चाललो आहोत आणि वाटेत आम्ही चांगलं जेवण शोधत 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 आलो आणि इंटरेस्टिंगली असं ना दहा दहा असं नाव दिसलं आणि बरीच गर्दी पण दिसली, त्याच्यावरनं आम्ही इथे आतमध्ये आलो. पण अप्रतिम जेवण, व्हेज नॉनव्हेज दोन्ही, आणि अ, अगत्य भरपूर आदरातिथ्य, छान व्यवस्थित सगळं जेवण झालं. वृत्ती कळते, सेवाभावी वृत्तीने हॉटेल चालू आहे. हॉटेल दहा दहा, ना मुंबई ना नाशिक त्यांनी लिहिलंय, हम है दहा दहा के आशिक. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही इकडे या. धन्यवाद.
सर, आपण कुठून आलात आज?
आम्ही पुण्याहून आलो.
ओके.
आम्ही कविता आणि गाण्यांचा कार्यक्रम करत फिरतो.
ओके
तर आज अंबाजोगाईमध्ये आमचा यशवंतराव महोत्सवमध्ये आमचा कार्यक्रम आहे आणि अं, देवीचं दर्शनही घ्यायचं आहे आणि त्या त्याच्या आधी व्यवस्थित तुम्ही आदरातिथ्य.
ओके
Thank you. सगळ्यांनी भेट द्या.
मित्रांनो मित्रांनो सर जसे आपल्या हॉटेलला जेवायला आलेत, तुम्ही पण या हॉटेल दहा दहाला.
दहा दहा
नाद करायचं नाही, हॉटेल दहा दहा.
माळेगाव स्पेशल ढवारा, व्हेज नॉन व्हेज, दहा दहा.